तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे आणि संगमनेर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 मधून अपक्ष उमेदवारी करत असलेले योगेश अर्थात चिकू जाजू, जाजू परिवार म्हटलं की संगमनेरकरांना डोळ्यासमोर येतो तो जाजू गॅस आणि याच माध्यमातून अपक्ष उमेदवारी करत चिकू जाजू उर्फ योगेश आज आपलं भवितव्य संगमनेर नगरपालिकेमध्ये आजमावत आहेत. कसं बघता या निवडणुकीकडे?
ही निवडणूक जी आहे ती जी सुरुवात केली, मी जेव्हा प्रचाराला सुरुवात केली अथवा मी निवडणूक फॉर्म भरायला सुरुवात केली तेव्हा अनेक मित्र माझ्याबरोबर आहेत या प्रभागातले आणि ही माझी निवडणूक नसून माझ्या मित्रांची निवडणूक आहे. यापूर्वीही माझ्या वडिलांनी, माझ्या मोठ्या बंधूंनी निवडणूक लढलेली आहे व निवडणूक जिंकलेली देखील आहे आणि त्यांचं जे काम करण्याची शैली आहे ती मला अवगत आहे आणि त्या पद्धतीने मी काम करण्याकरता सक्षम आहे, कारण मी माझ्या मोठ्या बंधूंच्या बॅक ऑफिस देखील सांभाळलेले आहे 2 निवडणुकांमध्ये आणि प्रभागातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे जे मी कॉपमध्ये असताना मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकला हे मी प्रामाणिकपणे पूर्ण शहराचं सोडवण्याचा प्रयत्न केलं. तर आज माझ्या मित्रांचं म्हणणं आहे की तुम्ही प्रभागात लढा आणि प्रभागाचा प्रश्न, अनेक प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करा.
निश्चितच जाजू परिवार म्हटलं की नगरपालिकेचा त्यांचा संपर्क येतोय. यापूर्वी आपण कॉपमध्ये होता नंतर या प्रभागामध्ये अशी कोणती कामं आता आहे की तुम्हाला त्यावरती अपक्ष म्हणून उमेदवारी करावी वाटली आणि तुम्ही ती लढवताय?
कचऱ्याच्या अनेक समस्या आहे या प्रभागामध्ये, स्ट्रीट लाईटच्या समस्या आहे, पाणीच्या समस्या आहेत. पाणीच्या अथवा पाणी भरपूर प्रमाणात येते पण पाणीचा जो ओव्हरफ्लो होतोय आणि पाण्याचा जो स्लोपचा भाग आहे पूर्ण कॅप्टन लक्ष्मी चौक, परदेशपूर, आपलं चंद्रशेखर चौक, रंगार गल्लीतून जो पाणी स्लोपचा भाग आहे तो पाणी ओव्हरफ्लो होतोय. तर त्या पाण्याकरता पण आपल्याला काहीतरी एक ब्ल्यू प्रिंट तयार करून नियोजन करावं लागेल, जेणेकरून तो प्रत्येक वेळेस रोडवरती जो ओलावा असतो तो कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल आपल्याला.
अशी या प्रभागामध्ये आपण संगमनेरमध्येच नव्हे तर पूर्ण जाजू परिवाराने या संगमनेरचं काही काळ नेतृत्व केलंय. मात्र जी ओव्हरऑल जी परिस्थिती आहे, अपक्ष उमेदवारी म्हणून तुम्ही मतदारांना काय आश्वासित कराल?
अपक्ष उमेदवारी जी आहे माझी, ही मी उभं राहण्याचं कारणच असं आहे का त्याच्यात मी जात, धर्म, पंथ हे काही पाळत नाही. सर्व माझ्याजवळ हिंदू बी माझे मित्र आहे, मुस्लिम बी माझे मित्र आहे आणि जात पाहून मी कधीही कोणासंग मैत्री केली नाही. सर्वच माझे मित्र आहेत आणि सर्व एकमुखीने माझ्या पाठीशी आहेत.
प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांना काय तुम्ही आश्वासित कराल?
प्रभाग क्रमांक 14च्या नागरिकांना इतकंच आश्वासित करू शकतो मी, तर तुम्ही एकदा मला संधी दिली तर पुढच्या वेळेस माझं काम बोलेल तर मी काय काम करतोय, आणि पुढच्या वेळेस तुम्ही पण हीच इंटरव्ह्यू माझ्या संग घेणार हे मी खात्री देतो.
निश्चितच माझं काम बोलेल. मला एकदा अपक्ष उमेदवारी करत आहे, मात्र मतदार बंधू भगिनींनी चिकू जाजू यांना अर्थात योगेश जाजू यांना एक वेळ संधी देण्याचं आव्हान त्यांनी केलंय आणि माझं काम बोलेल असं आव्हान त्यांनी मतदारांना केलंय. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, संगमनेर.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.